त्या गजबजलेल्या बारच्या बाहेर, दुबईच्या त्या लख्ख रात्रीत तो तिला ओढत एका निर्जन कोपऱ्यात घेऊन आला. त्याने तिची पकड सोडली तशी ती भिंतीला लागून खाली कोसळली. तिचे डोळे अद्यापही पाण्याने भरले होते. का का करतेस हे सगळं? त्याचा आवाज संताप आणि वेदनेने थरथरत होता. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिले. ज्या चेहऱ्यावर ती कधीकाळी जीव ओवाळून टाकायची, तोच चेहरा आज तिच्यासमोर उभा होता. रुद्र, तिच्या ओठातून शब्द बाहेर पडला, पण तो श्वासासोबतच विरून गेला. मला वाटलं होतं तू कुठेतरी सुखात असशील, कोणाचं तरी घर सजव सजवत असशील. पण इथे, या वेशात, या दुबईच्या नरकात तू स्वतःला विकतेस. रुद्रने तिचे खांदे धरून तिला गदागदा हलवले. तिच्या डोळ्यातून आता धबधब्यासारखे पाणी वाहत होते. ती हसली, एक अत्यंत कडवट हसू. हक्क संपलाय तुझा रुद्र. तूच सोडून गेला होतास ना? मग आज माझ्या या अवस्थेवर प्रश्न विचारणारा तू कोण? तिथे आत जो माणूस बोली लावत होता तो माझ्यासाठी ग्राहक होता. आणि तू, तू सुद्धा तेच केलंस ना? सर्वांसमोर मला किस केलंस, आपलं जॅकेट टाकलं आणि मला विकत घेतल्यासारखं बाहेर घेऊन आलास. रुद्रने रागाने जवळच्या खांबावर हात मारला. मी तुला तिथून वाचवायला आलो होतो. मला नव्हतं माहीत की ती तू मुलगी आहेस. पण जेव्हा तुझे ओठ माझ्या ओठांना स्पर्शले, तेव्हा त्या स्पर्शाने मला सांगितलं की तू माझी तीच जान आहेस जिला मी वर्षानुवर्षे शोधतोय. तो तिच्याजवळ गुडघ्यावर बसला आणि तिची मान हळू वर पकडून म्हणाला, त्या महागड्या दारूने मला जी नशा दिली नाही ती तुझ्या स्पर्शाने दिली. मी माझा भूतकाळ, माझं दुःख सगळं विसरलो, पण तुझं हे रूप, हे सहन होत नाहीये मला. ती रडत म्हणाली, आता उशीर झालाय रुद्र. हे शरीर आता पवित्र राहिलं नाहीये. ज्या शरीरावर फक्त तुझा हक्क होता तिथे आज रोज नवीन खुणा उमटतात. तू का आलास पुन्हा? रुद्रने तिचे अश्रू पुसले आणि ठामपणे म्हणाला, आज या शरीरावरचा तुझा हक्क संपला असेल, पण माझा नाही. तू माझी होतीस आणि माझीच राहणार. हा आदित्य तुला या नरकातून बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. चला तर पाहू या दोघांचा फ्लॅशबॅक, त्यांचे कॉलेजमधील प्रेम आणि त्यांच्या वेगळे होण्याचे नक्की कारण काय होते. रुद्र आणि आरोही, कॉलेजच्या कट्ट्यावरची सगळ्यात गाजलेली जोडी. रुद्र स्वभावाने थोडा रागीट आणि जिद्दी, पण आरोहीसमोर आला की अगदी मेणासारखा मऊ व्हायचा. आणि आरोही, जिच्या हास्यातच रुद्रचं जग सामावलेलं होतं.
आरोही, तू आज पुन्हा उशीर आलीस. मी किती वेळ तुझी वाट पाहतोय. रुद्रने आपला मोर्चा तिच्याकडे वळवला. आरोहीने आपले कान पकडले आणि लाडात येऊन म्हणाली, सॉरी ना रुद्र, आईला थोडी मदत करत होते. आणि तुला तर माहितीये ना, तू रागावलास की किती छान दिसतोस, म्हणून मी मुद्दाम उशिरा येते. तिचं हे उत्तर ऐकून रुद्रचा सगळा राग क्षणात विसरून जायचा. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. त्या स्पर्शात एक ओढ होती, एक विश्वास होता. आरोही, वचन दे मला, परिस्थिती काहीही असो, तू कधीच माझा हात सोडणार नाहीस. हे शरीर, हे मन आणि हा श्वास फक्त माझाच राहील. रुद्र भावूक होऊन बोलला. आरोहीने त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, रुद्र, मी फक्त तुझीच आहे. माझ्या शरीरावर आणि मनावर आजपर्यंत फक्त तुझाच हक्क होता आणि शेवटपर्यंत तुझाच राहील. कोणा दुसऱ्या पुरुषाची सावलीही मी स्वतःवर पडून देणार नाही. त्या दिवशी पावसात भिजताना रुद्रने आपलं लाँग जॅकेट काढून तिच्या अंगावर टाकलं होतं. तीच ऊब, तोच सुगंध आज दुबईच्या त्या काळोख्या रात्रीत पुन्हा तिला जाणवला. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. चला तर पाहू आता वर्तमानकाळ. दुबईचा तो कोपरा, रुद्रच्या अंगावरचं ते जॅकेट आज पुन्हा आरोहीच्या खांद्यावर होतं. पण आज तिच्या अंगावर त्या प्रेमाच्या खुणा नव्हत्या, तर मजबुरीच्या जखमा होत्या. रुद्र, तू म्हणायचास ना की माझ्या शरीरावर तुझा हक्क आहे. बघ, आज हा हक्क मी स्वतःच संपवलाय. मी त्या वचनाला जागू शकले नाही. आरोही ओक्साबोक्शी रडू लागली. रुद्रने तिची मान पकडली आणि तिला आपल्या जवळ ओढलं. चूप, एक शब्दही बोलायचा नाही. जे झालं त्यात तुझी चूक नव्हती. त्या नराधमांनी तुला इथे आणलं, पण तुला इथून नेण्यासाठी तुझा रुद्र परत आलाय. आजही तुझ्या ओठांच्या स्पर्शात मला तीच जुनी आरोही भेटले. तू अपवित्र नाहीस आरोही, तू फक्त माझी आहेस. आरोही, उठ, आपल्याला इथून निघावं लागेल. रुद्रचा आवाज कठोर पण काळजीने भरलेला होता. आरोही अजूनही सुन्न होती. तिच्या पायात त्राण उरला नव्हता. तिने अडखळत पाऊल टाकलं, पण तिचे पाय लटपटले. रुद्रने क्षणाचाही विचार केला नाही. त्याने तिला थेट आपल्या कडेवर उचलून घेतलं. तिचं ते नाजूक शरीर त्याच्या छातीशी टेकलं होतं. त्याच्या हृदयाचे ठोके तिला स्पष्ट ऐकू येत होते. ते आजही तिच्यासाठीच तेवढ्याच वेगाने धडधडत होते. तो तिला घेऊन वेगाने आपल्या कारपाशी आला. तिला पुढच्या सीटवर बसवून त्याने सीट बेल्ट लावला. गाडी सुरू झाली आणि दुबईच्या झगमगत्या रस्त्यांवरून ती वेगाने धावू लागली. आरोहीने खिडकीबाहेर नजर लावली. बाहेरचे दिवे तिच्या डोळ्यांसमोर अस्पष्टपणे जात होते. तिच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. रुद्रला मी रुद्रला मी या अवस्थेत कशी भेटले? आता तो माझ्याकडे कोणत्या नजरेने बघेल? रुद्र शांतपणे गाडी चालवत होता, पण त्याचे लक्ष तिच्याकडेच होते. त्याने गाडी एका अलिशान हॉटेलच्या खाजगी अपार्टमेंटसमोर थांबवली. हे ठिकाण शहराच्या गजबजाटापासून लांब आणि सुरक्षित होतं. चल, पोहोचलो आपण. रुद्रने गाडीचा दरवाजा उघडला. आत आल्यावर त्याने तिला सोफ्यावर बसवले आणि पाणी दिले. आरोहीने पाण्याचा ग्लास हातात घेतला, पण तिचे हात थरथरत होते. रुद्र तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. आरोही, जोपर्यंत तू या घरात आहेस तोपर्यंत तुला कोणीही स्पर्श करू शकत नाही. मी बाहेर उभा आहे. तू आधी फ्रेश हो. हे हे कपडे बदलून घे आणि स्वतःला आरशात बघताना एक गोष्ट लक्षात ठेव. तू अजूनही तीच आहेस जी माझ्या मनात आहेस. जे काही घडलं त्याबद्दल आपण नंतर बोलू. त्याने तिला एक बॅग दिली, ज्यात काही साधे पण सन्माननीय कपडे होते. आरोही बाथरूममध्ये गेली आणि नळाखाली उभी राहिली. ते पाणी तिच्या शरीरावरून वाहत होतं, जणू काही आजवरचा तो मळ, तो अपमान धुवून टाकण्याचा प्रयत्न करीत होती. पण मनावरच्या जखमा, त्याचं काय? बाहेर रुद्र खिडकीपाशी उभा राहून सिगारेट ओढत होता. त्याच्या डोळ्यात अंगार होता. ज्यांनी कोणी त्याच्या आरोहीला या दलदलीत ढकललं होतं, त्यांना तो जिवंत सोडणार नव्हता. आरोही सोफ्याच्या एका कोपऱ्यात जाऊन मुसमुसत बसली. रुद्रने तिच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दल कोणताही तिरस्कार नव्हता. होती ती फक्त अथांग माया. तो हळूच तिच्या जवळ जाऊन बसला. त्याला बघताच आरोहीने स्वतःला अजूनच आक्रसून घेतले. रुद्र, माझ्याजवळ नको येऊ. मी मी विटाळले गेलेय. तुला माहीत नाहीये तिथे माझ्यासोबत काय काय झाले. ती हुंदके देत म्हणाली. रुद्रने काहीही न बोलता तिचा हात पकडला आणि तिला ओढून आपल्या छातीशी घट्ट धरलं. तिने सुरुवातीला थोडा विरोध केला, त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण रुद्रची पकड सैल झाली नाही. गप, एकदम गप्प बस. रुद्रचा आवाज जड झाला होता. त्याने तिचा चेहरा आपल्या हातात घेतला. मी मघाशी काय सांगितलं होतं? तू आजही माझीच आहेस. हे जग काय म्हणतं किंवा तुझ्यासोबत काय घडलं याने मला फरक पडत नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुला स्वतःबद्दल असं बोलण्याचा अधिकार नाहीये. आरोहीने त्याचे शर्ट घट्ट पकडले आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून ती मोकळेपणाने रडू लागली. इतक्या दिवसांपासून मनात साठवलेला सगळा बाण आज फुटला होता. रुद्रने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. रुद्र, त्यांनी मला फसवून इथे आणलं. मला वाटलं होतं मी पुन्हा कधीच तुला बघू शकणार नाही.
ती रडत रडत बोलत होती. रुद्रने तिच्या कपाळावर एक हळूवार चुंबन घेतलं आणि म्हणाला, आता तू सुरक्षित आहेस. जो रुद्र तुला सोडून गेला होता तो आता तुला कधीच एकटी सोडणार नाही. तुला शांत वाटत नाही तोपर्यंत तुला असंच पकडून ठेवेन. त्याच्या मिठीतली ती ऊब आणि तिची सुरक्षितता जाणवताच आरोहीची थरथर कमी झाली. तिला जाणीव झाली की जगासाठी ती काहीही असली तरी या माणसासाठी ती अजूनही त्याची आरोहीच होती. रुद्रने तिची मान आपल्या खांद्यावर विसावू दिली. त्या शांततेत फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज येत होता. चला तर भेटूया कथेच्या पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.